हे बघा, दरोडेखोर हे म्हणतायत का नाही मला ह्या विषयावरती मी कधी बोलत नव्हतो, परंतु हे राष्ट्रवादीचंच काम आहे. माझ्यावरती जे मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला तेव्हा त्यांचा तिथं अपक्ष आमदार दोन हजार नऊ साली जो सतरा उमेदवारांनी इच्छुक पाठिंबा दिला होता आणि तेव्हा मी विधानसभेची निवडणूक लढवली, मला एकोणीस हजार मतं पडली आणि हा गडी दोन अडीच हजार मतांनी पडला. तेव्हा स्वर्गीय आर आर पाटील, मेलेल्या माणसावरती बोलायचं नसतं, परंतु हे सातत्यानं या विषयावरती बोलतायत, तर ते तेव्हा गृहमंत्री होते आणि ते त्यांचे एकदम मानसबंधू होते. हे तर आमच्या आटपाडीत जरा काय दगड जरी पडला तरी लगेच त्याची केस व्हायची. आता एका लग्नामध्ये मी त्या लग्नपत्रिकेतला प्रमुख पाहुणा होतो, लग्नपत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं आणि त्या लग्नामध्ये भांडणं झाली. जेव्हा भांडणं झाली तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित नव्हतो, मी एक तास लेट तिथं आलो होतो, तरी सुद्धा माझ्यावरती केस घातली. हे राष्ट्रवादीचंच पाप आहे. आणि तेव्हा ह्या बिंडोक लोकांना माहीत नाही, मी बावीसाव्या वर्षी सफारी गाडीतनं फिरतोय, तेव्हा तुमच्या छड्यासुद्धा तुम्हाला नीट घालायला नव्हत्या.